सकल भुवन रंग स्थापना स्तंभयष्टी करुणरसवृशिष्टा तत्वमाला समष्टी सकल समय सृष्टी सच्चिदानंद दृष्टी निवसतु मयि नित्यं श्री गुरोर्दिव्यदृष्टिः. सर्व त्रैलोक्याची भुवने हीच रंगभूमी आणि तिची स्थापना करताना ह्या गुरूंच्या दृष्टीचाच स्तंभ म्हणून उपयोग होतो. या गुरुच्या दृष्टीतून दयेची, कारुण्याची वृष्टीच होत असते. पंचतत्वांचीही समष्टी म्हणजे संपूर्णताच असून सर्व कालगणना हिच्यातूनच निर्माण झाली आहे. अशी ही सत, चित आणि आनंदरूप म्हणजे सच्चिदानंद रूप अशी ही गुरुदृष्टी आहे.